Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण तुमचा Maths2 चा म्हणजे geometry जो नेक्स्ट लेसन आहे similarity इथे स्टार्ट केलेला आहे आणि या similarity काही ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या मी तुम्हाला छानपैकी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये क्लिअर केल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं practice set 1.1 पण सुद्धा आपला अगदी छान झालेला आहे. तुम्हाला समजला का? समजलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की येस येस टाका तुम्ही. आता आपल्याला बघायचं आहे बीपीटी थेरम. काय बघायचं आहे? बीपीटी, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, की जे प्रत्येक वेळेस परीक्षेला येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यावरती सम सुद्धा येतातच. मग हे बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम काय आहे, कॉन्व्हर्स ऑफ बेसिक प्रपोर्शनॅलिटी theorem काय आहे, प्रॉपर्टी ऑफ अँगल बायसेक्टर आणि त्याचं कॉन्व्हर्स, हे सगळं म्हणजे जवळजवळ आपले याच्यातले 4 ते हे पण हे तर घेणारच आहोत, हे पण घेणार आहोत आपण, ठीक आहे. हे जर आपण बाजूला ठेवूया, पण सगळ्यात महत्वाचं हे तीन जे थेरम आहे म्हणजे अँगल बायसेक्टर थेरम, त्याचं कॉन्व्हर्स, हे चार गोष्टी आज आपण इथे क्लिअर करणार आहोत. बीपीटी थेरम, त्याचं कॉन्व्हर्स, अँगल बायसेक्टर थेरम आणि त्याचं कॉन्व्हर्स. आता सगळ्यात महत्वाचं, घाबरून जाऊ नका. हे थेरम वगैरे म्हटल्यानंतर तुम्हाला टेन्शन येत असेल, अरे हा गिवन लिहायचं, प्रूफ लिहायचं, डायग्राम काढायची, काही टेन्शन घेऊ नका, कारण की थेरम जे आहे ते येतात परीक्षेमध्ये, पण त्याला ऑप्शन पण असतो, ठीक आहे. चला आपण बघणार आहोत आता बेसिक्स प्रपोर्शनॅलिटी थेरम म्हणजेच प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. आता फक्त तुम्ही ऐकू नका, तुमची नोटबुक, पेन सगळ्या गोष्टी घेऊन बसा, नीट समजून घ्या, म्हणजे तुम्हाला similarity लेसनचे 10 out of 10 marks fix पडणार आहे. चला तर मग समजून घेऊया बेसिक्स प्रपोर्शनॅलिटी थेरम म्हणजेच बीपीटी थेरम, की जे खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप सिम्पल पण आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मग आता सगळ्यात महत्वाचं थेरम लिहिताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पहिले आपण थेरम लिहित असतो, मग गिवन, मग टू प्रूफ, मग कन्स्ट्रक्शन काय केलं आणि मग प्रूफ करत असतो. ह्या 1 2 3 4 4 स्टेप्स आहेत आपल्या थेरम लिहिण्याच्या. आता हे थेरम कसं आलं, काय आलं, मी तुम्हाला नीट समजावून सांगते. आता ते तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे. मग आता ह्या थेरममध्ये म्हणजे मध्यवर्ती कल्पना म्हणतो ना आपण, नेमकं काय सांगितलंय आपण, एखादी तुमची आजी सांगत असते किंवा तुमचे टीचर सांगत असतात, कोणी पण स्पीकर, मोटिवेशनल स्पीकर तुम्हाला स्टोरी सांगत असतं. सगळी स्टोरी झाल्यानंतर आपण काय म्हणतो, तात्पर्य काय निघालं, याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं, हे सगळं रामायण सांगितलं, याच्यातून काय प्रूफ काय झालं. मग त्या पद्धतीने ह्या बीपीटी थेरम मध्ये सगळे म्हणतात बीपीटी थेरम, बीपीटी थेरम, नेमकं काय आहे हे बीपीटी थेरम? तर BPT theorem, if a line parallel to the sides of triangle intersect the remaining sides in the two distinct points, then the line divides the sides in the same proportion. काय आहे, डोक्याच्या वरून गेला असेल, काय टेन्शन घेऊ नका. समजा एक ट्रायंगल आहे. आता बीपीटी थेरम कशासाठी लागू होतोय? बीपीटी थेरम लागू होतोय तुमच्या ट्रायंगलसाठी. एक ट्रायंगल आहे, एक काय आहे तुमचा ट्रायंगल आहे. या ट्रायंगलला काय आहे, आपण काय केलं, एक पॅरलल लाईन जॉईन म्हणजे ड्रॉ केलेली आहे. PQ ही लाईन काय केली आपण ह्या ट्रायंगलला ड्रॉ केलेली आहे. एक ट्रायंगल आहे, त्याला आपण एक पॅरलल लाईन. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये ही PQ जी लाईन आहे ती ही जी BC side आहे, या BC साईडला काय आहे? पॅरलल आहे. आता पॅरलल म्हणजे बघा, ह्या ज्या दोन लाईन आहेत की ज्या एकमेकींना इंटरसेक्ट करत नाही, ज्या इंटरसेक्ट करत नाही त्याला आपण काय म्हणत असतो? पॅरलल लाईन म्हणत असतो. दिसतंय तुम्हाला? मग ही PQ आणि ही BC, ही काय आहे तुमची BC, या काय आहेत? एकमेकींना पॅरलल आहे. मग गिवन मध्ये in triangle ABC line L is parallel to line BC. L जी आहे याला L नाव दिलेलं आहे, या लाईनला काय नाव दिलं त्यांनी? L. L is parallel to BC and intersect the and line L intersect AB and AC in point P आणि Q. मग ही जी AB line आहे, ही जी AB line आहे आणि ही जी AC line आहे, ही जी AC line आहे, त्याला ही पॅरलल लाईन कोणती? L ही पॅरलल लाईन कोणत्या पॉइंटमध्ये, येस, कोणत्या पॉइंटमध्ये इंटरसेक्ट करते? P या पॉइंटमध्ये आणि Q या पॉइंटमध्ये येऊन काय करते? ती मिळते. P आणि Q या पॉइंटमध्ये येऊन ती मिळते. ओके, ठीक आहे, ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर. म्हणजे तुम्हाला गिवन मध्ये काय लिहायचंय? गिवन मध्ये तुम्हाला दुसरं तिसरं काही लिहायचं नाहीये. गिवन मध्ये काय लिहिणार आहात? इन ट्रायंगल, म्हणजे जे आपण फिगर काढलेली आहे त्या फिगर मधूनच तुम्हाला लिहायचं आहे. In triangle ABC, that is line L is parallel to line BC and it intersect the side AB in point P आणि side AC in point Q. आपल्या भाषेत लिहिलं तरी चालणार आहे. आता आपलं थेरम आपल्याला काय सांगतं? आपलं बीपीटी थेरम, बीपीटी थेरम कधी ऍक्टिव्हेट होतं बघा, ज्यावेळेस एका ट्रायंगलमध्ये एक पॅरलल लाईन असेल दुसऱ्या साईडला, त्यावेळेसच आपलं बीपीटी थेरम काय होणार आहे? फॉलो होणार आहे किंवा ऍक्टिव्हेट होणार आहे. मग आपलं थेरम काय म्हणतं? If a line parallel to the side triangle intersect the remaining sides in the two distinct point, two distinct point पर्यंत आलेलं आहे. आता पुढचं to prove, then the line divide the sides in the same proportion. मग आपलं थेरम म्हणतं, मग आपलं थेरम असं सांगतं की ही जी साईड आहे, ही साईड आणि ही साईड याचा रेशो, त्याच्यानंतर ही साईड आणि ही साईड, ही साईड आणि ही साईड याचा रेशो काय असतो? सेम असतो. म्हणजे कुठला रेशो रे? म्हणजे कुठला रेशो सेम असणार आहे तुमचा? AP is equal to PB, AP upon PB is equal to AQ upon किती रे, किती रे? QC, AQ upon QC. हे बघा, हेच आपलं प्रूफ आहे, हेच आपलं प्रूफ आहे, मी ते तिथं लिहिलेलं आहे. म्हणजे आपलं बीपीटी थेरम काय सांगतं? बीपीटी थेरम असं सांगतं की एक ट्रायंगल आहे, ट्रायंगलमध्ये जर पॅरलल लाईन्स असेल आणि ती जर दुसऱ्या साईडला जर पॅरलल असेल तर अशा केसमध्ये आणि ती जर त्या अदर टू साईडला एक दोन विशिष्ट पॉइंट्समध्ये जर इंटरसेक्ट करत असेल तर त्या ज्या टू साईड्स आहे म्हणजे तिथे जर तयार होणार हे आणि हे आणि हे आणि हे यांचा रेशो काय असतो तुमचा?
इक्वल असतो. यांचा रेशो काय असतो? Equal. Then the line divide the sides in the same proportion. मग ही जी लाईन आहे, ही लाईन याला सेम प्रपोर्शन मध्ये काय करते? डिव्हाइड करते. हे आहे आपलं बीपीटी थेरम. हे आहे आपलं बीपीटी थेरम. सगळ्यांना क्लिअर झालं बीपीटी थेरम काय आहे बघा. हा, परत समजून घ्या. आता बघा, गिवन मध्ये तर कसं लिहायचं तुम्हाला समजलं आहे. In a triangle ABC, line PQ is parallel to line BC, then it intersect the point AB, line AB at the point P and it intersect the line AC at the point Q. झालं, इथपर्यंत गिवन लिहिलं. त्याच्यानंतर टू प्रूफ. टू प्रूफ काय करायचं आपल्याला? AP upon PB is equal to AQ upon QC. इथपर्यंत क्लिअर? म्हणजे हे दोनही पॉईंट आपले तुमचे I think clear झाले असेल. क्लिअर झाले असेल तर यस टाका. कन्स्ट्रक्शन. मग आता आपल्याला हे प्रूफ करायचं. प्रूफ कसं करणार आहे? यासाठी काय केलं आपण? इथे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. कन्स्ट्रक्शन आपण काय करूया, अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये पेन्सिलने dot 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 डॉटने काय करा, तुमच्या बोर्डाच्या पेपरमध्ये हे कन्स्ट्रक्शन इथे दाखवायचं आहे. ठीक आहे. कन्स्ट्रक्शन, ड्रॉ सेगमेंट PC. काय केलं आपण? सेगमेंट PC कुठे गेले? सेगमेंट ही PC, segment PC and segment QB. काय केलं कन्स्ट्रक्शन मध्ये? काय केलं? जे केलं ते लिहायचं आहे. Draw segment PC and QB. हे BQ हे ड्रॉ केलेलं आहे. हे झालं तुमचं कन्स्ट्रक्शन. आता जायचं आहे आपल्याला प्रूफकडे. आता जायचं आपल्याला प्रूफकडे. हे कसं आलं? हे कसं आलं? त्याला काहीतरी आधार असणार आहे. डायरेक्ट आलं का? नाही. सो स्टुडंट, काय आहे हे बीपीटी थेरम? चला फटाफट समजून घेऊया. खूप इम्पॉर्टंट आहे. परीक्षेला 3 किंवा 4 मार्क्ससाठी हे थेरम विचारलं जाणार आहे. आता गिवन कसं लिहिणार, टू प्रूव्ह आणि कन्स्ट्रक्शन इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झाले आहे. आता आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग आता प्रूफ करण्यासाठी आपल्याला 3 पेअर्स घ्यायचे आहे. ट्रायंगलच्या काय करायचे आहे इथे आपल्याला 3 पेअर्स आपल्याला घ्यायचे आहे. आता पहिली जी पेअर घेणार आहोत आपण ट्रायंगल APQ, पहिली जी पेअर घेणार आहोत आपण ट्रायंगल APQ, ही एक आपण हा एक ट्रायंगल घेतलेला आहे. आणि दुसरी जी पेअर आहे ती आपण घेणार आहोत PQB, PQB, PQB. Okay, दिसतोय हा ट्रायंगल? हा एक ट्रायंगल घेतलेला आहे. ओके, हा ग्रीन आणि हा ब्ल्यू वाले असे ट्रायंगलच्या दोन पेअर्स आपण इथे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, हे ट्रायंगल जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केले, हे ट्रायंगल जर व्यवस्थित ऑब्झर्व केले तर हा जो आहे, हा जर या ट्रायंगलचा बेस घेतला, हा जर आहे, हा जर आपण ह्या ट्रायंगलचा बेस घेतला, कोणत्या ट्रायंगलचा? PQB चा. PQB चा बेस कुठला घेतलेला आहे? PB. आणि ह्या APQ चा जर आपण हा बेस घेतला, हा बेस घेतला, हे काय आहे, याचा बेस हा आणि याचा बेस हा आहे. म्हणजे काय दिसतंय तुम्हाला, यांचे जे बेस आहे ते कॉमन आहे. याचा हा बेस कॉमन नाही, याचा हा बेस घेतला, याचा हा बेस घेतलेला आहे. मग ह्याचे बेस जर असे आहे तर त्यांच्या हाईट्स काय असणार इथे इक्वल असणार आहे. हाईट्स काय असणार आहे, कारण हा बेस आहे, ही काय इथे काय असणार आहे, याची हाईट येणार आहे, याची इथे हाईट येणार आहे. त्याच्यानंतर हा बेस आहे, याची PB हा बेस असेल, याची हाईट पण काय येणार आहे? हीच येणार आहे. म्हणजे APQ आणि PBQ यांची हाईट काय असणार आहे? इक्वल आहे दोघी ट्रायंगल घेतल्यानंतर. मग ज्या ट्रायंगलच्या हाईट्स इक्वल असतात, आठवतं तुम्हाला मी शिकवलं, ज्या ट्रायंगलच्या हाईट्स इक्वल असतात त्यांच्या एरियाचा रेशो काय असतो? त्यांच्या बेसच्या प्रपोर्शनमध्ये असतो. सो आपण हे ऐकलं असेल, that is in a two triangle the ratio of area of two triangle with a equal height, ज्यांची हाईट एक काय असते, एकरूप असते, is proportional to their ratio of their bases, म्हणजे त्यांच्या बेसच्या काय असतो तो प्रमाणात असतो. मग आता तुम्ही बघा, APQ आहे, याचा जो आपण बेस काय आहे काय घेतला? AP. AP काय घेतला? हा त्याचा बेस घेतला. याचा बेस काय घेतला? हा घेतला, कारण की त्यांच्या हाईट काय आहे? सेम आहे. हाईट सेम असल्यामुळे ते काय येणार आहे? त्याच्या बेसच्या प्रपोर्शनमध्ये. याला आपण काय करणार आहोत? इक्वेशन नंबर 1 नाव देणार आणि area proportionate to their bases हे त्याला रिझन लिहायला मात्र विसरायचं नाही, कारण आपल्या geometry मध्ये प्रत्येक गोष्टीला रिझन द्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत? दुसरी जोडी घेणार आहोत. पहिल्या केसमध्ये आपण हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल घेतला. दुसऱ्या केसमध्ये काय करायचं? आपला जो ट्रायंगल आहे वरचा, तो वरचा ट्रायंगल सेम ठेवायचा आहे, पण जो दुसरा ट्रायंगल आहे तो दुसऱ्या ट्रायंगलमध्ये ही जोडी घ्यायची आहे, ह्या ट्रायंगलची जोडी घ्यायची आहे. लक्षात घ्या, एक एक स्टेप मी तुम्हाला नीट समजावून सांगते. मग पहिल्या ट्रायंगलमध्ये काय आलं होतं आपला? हा त्याचा बेस आला होता, हा याचा बेस आला होता. मग दुसऱ्या ट्रायंगलमध्ये पण सेम येत आहे, हा या ट्रायंगलचा बेस येतोय आणि हा या ट्रायंगलचा बेस येतो आहे. मग तुम्ही लक्षात घ्या, याचा हा बेस आहे, याचा हा बेस आहे, म्हणजे काय असणार आहे? त्यांच्या हाईट्स हा या केसमध्ये पण काय आहे? सेम आहे. मग त्याचा जो रेशो आहे त्याच्या बेसच्या प्रपोर्शनमध्ये असणार आहे. बघा, तेच सेकंड इक्वेशनमध्ये area is proportionate to the base. मग याचा बेस काय लिहिणार आहात तुम्ही? AQ, आणि याचा बेस काय लिहिणार आहे? QC, AQ upon QC. मग पहिल्या ट्रायंगलमध्ये काय केलं आपण? AP upon PB लिहिलं. तर त्याच्यानंतर दुसऱ्या केसमध्ये आपण AQ upon QC असं लिहिलं आहे. याला इक्वेशन नंबर 1 आणि 2 आपण नाव देणार आहोत. मग इक्वेशन नंबर 1 आणि 2 नाव दिल्यानंतर, म्हणजे पहिली केस समजलं, पहिल्या याच्यामध्ये आपण हा आणि हा ट्रायंगल घ्यायचा आहे, दुसऱ्या याच्यामध्ये परत हा वरचा ट्रायंगल सेम करायचा, दुसरा ट्रायंगल घ्यायचा आहे. मग आता पुढच्या केसमध्ये लक्षात घ्या, PQ is a common base of PQB आणि PQC. आता तुम्ही ह्या दोन्ही याचं व्यवस्थित जरा ऑब्झर्वेशन करा बरं, याचं जरा व्यवस्थित ऑब्झर्व करा, हे आणि हे याचं नीट ऑब्झर्व करा. आता दोन्ही याच्यामध्ये हे पहिला जो आहे APQ APQ हा कॉमन आहे. इथे आपण काय घेतलं? पहिल्या केसमध्ये हाच ट्रायंगल घेतला, त्याच्यानंतर हा ट्रायंगल घेतला, दुसऱ्या केसमध्ये हा ट्रायंगल घेतला, परत हा ट्रायंगल, म्हणजे दोन्ही केसमध्ये काय आहे तुमचा APQ APQ same आहे. मग आपण दोघंही साईड इक्वल कधी दाखवणार? ज्यावेळेस ही जी आहे PQB आणि PQC जर सारखं दाखवलं तर आपलं काहीतरी तिथे प्रपोर्शनॅलिटी आपल्याला सेम दाखवता येणार आहे. पण ह्या PQB आता पुढच्या केसमध्ये बघा, पुढच्या केसमध्ये समजून घ्या. पुढच्या केसमध्ये बघा, PQB हा ट्रायंगल, हा जो रेड याने दाखवलाय हा PQB, आणि त्याच्यानंतर दुसरा जो ट्रायंगल आहे PQC, PQC हा ट्रायंगल. काय दिसतंय तुम्हाला? काय दिसतंय या दोन्ही ट्रायंगलच्या बाबतीत? PQ काय आहे? दोघांचा कॉमन बेस आहे. PQ काय आहे तर दोघांच्या केसमध्ये, म्हणजे पहिल्या याच्यामध्ये आपण हा आणि हा ट्रायंगलचा पेअर घेतलं, दुसऱ्या याच्यामध्ये परत हा आणि हा घेतला, तिसऱ्यामध्ये आपण ही ट्रायंगलची पेअर घेणार आहे. त्या का इथूनच घेणार आहे. PQB आणि PQC वेगळा विचार करायची गरज नाही. याच्यामध्ये PQ काय आहे? त्यांचा कॉमन बेस आहे. मग तुम्हाला सांगितलं आहे की segment PQ is parallel to BC. त्यांनी काय दिलेलं आहे? ही जी PQ आहे ती BC ला काय आहे? पॅरलल आहे. दोघी लाईन्स काय आहेत? एकमेकींना पॅरलल आहे, हे आपल्याला गिवन मध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. मग जेव्हा दोन पॅरलल लाईन्स असतात, त्याच्यामधलं जे डिस्टन्स असतं काय असतं? सेम असतं. दोघांमधलं जे डिस्टन्स असतं काय असतं? सेम असतं. म्हणजेच काय असणार आहे? दोन्ही केसमध्ये हाईट पण सेम आहे. म्हणजे ह्या केसमध्ये हा त्यांचा बेस तर सेम आलेला आहे, पण ही त्यांची जी हाईट आहे ही हाईट सुद्धा दोन्ही केसमध्ये काय असणार आहे? इथे सेम असणार आहे. मग तुम्हाला आठवतंय की असे ट्रायंगल की ज्याच्यामध्ये हाईट पण सेम आहे आणि बेस पण सेम आहे, हे मी कोणत्या बाबतीत दाखवलं होतं का? A1 upon A2 is equal to, मग त्यांचा जो रेशो काय असतो? त्यांचा रेशो असतो 1:1. आठवतंय की तुम्हाला ही केस ज्याच्यामध्ये बेसही सेम असतो आणि हाईटही सेम असतो, मग base base cut, height height cut, मग त्यांचा रेशो काय येतो तुमचा? 1:1 येत असतो. मग ह्या केसमध्ये ह्या दोन्ही ट्रायंगलमध्ये PQ त्यांची बेस पण सेम आहे, दोन्ही पॅरलल असल्यामुळे त्यांची जी हाईट आहे ती हाईट पण काय आहे इथे? सेम आहे. मग आपण म्हणू शकतो की PQ has a common base and it having the equal heights also. मग पुढच्या याच्यामध्ये काय म्हणणार त्यांना? इक्वल हाईट सुद्धा आहे, इक्वल हाईट सुद्धा आहे असं तुम्ही म्हणायचं आहे. बघा पुढे इथपर्यंत समजतंय. पहिल्या याच्यामध्ये आपण पहिले जे ट्रायंगल आहे हा ट्रायंगल होता, ह्या ट्रायंगलमध्ये आपण ही पॅरलल लाईन आणि डायग्राम ड्रॉ करणं खूप सोपं आहे. ABC हे अशा पद्धतीने दाखवायचं आहे पेपरला, PQ, त्याच्यानंतर हे जे आहे कन्स्ट्रक्शन ते काय करायचं आपण अशा पद्धतीने दाखवायचं आहे. मग पहिल्या केसमध्ये काय सांगितलं होतं? पहिल्या केसमध्ये तुम्हाला हा ट्रायंगल घ्यायला सांगितला होता आणि त्याला जोडी कोणता ट्रायंगल घ्यायला सांगितला होता? हा ट्रायंगल आपण घ्यायला सांगितला होता. मग याच्यामध्ये आपण काय केलं, ही बेस आणि बेस काय केली, ह्या बेस बेस त्यांची त्याचं प्रपोर्शनेट दाखवलेलं आहे, म्हणजे याचा रेशो घेतलेला आहे AP upon PB असा रेशो पहिल्या याच्यामध्ये घेतला आणि त्याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं आणि areas proportional to the bases ह्या पद्धतीने लावून दाखवून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या केसमध्ये काय केलं, फक्त आपण काय केलं, हा जो ट्रायंगल आहे हा ट्रायंगल आपण इथे काय केला, इथे चेंज केलेला आहे. आता इथे ह्या केसमध्ये बघा, ह्या केसमध्ये आपण काय घेतलेला आहे, या केसमध्ये आपण हा ट्रायंगल घेतलेला आहे आणि हा ट्रायंगल घेतलेला आहे. परत याचा बेस आणि याचा बेसचा काय केलं आपण रेशो दाखवला, कशामध्ये, इक्वेशन नंबर 2 मध्ये दिलेला आहे. आता तिसऱ्या केसमध्ये काय केलंय बघा, तिसऱ्या केसमध्ये आपण काय केलेलं आहे, लक्ष आहे सगळ्यांचं, लक्ष आहे. याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, हे दोन्ही हे दोघंही ट्रायंगल घेतलेले आहे. कुठला ट्रायंगल? हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल, याचा रेशो घेतलाय. पण याच्यामध्ये तुम्हाला काय दिसलं? याच्यामध्ये काय दिसलं? याच्यामध्ये दिसलेलं आहे की हा जो आहे बेस पण सेम आहे आणि ह्या दोन्ही लाईन पॅरलल पण आहे एकमेकींना, त्याच्यामुळे त्यांची हाईट पण काय आहे इथे? सेम आहे. त्यांची हाईट पण काय आहे? सेम आहे. म्हणून PQB आणि PQC याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता PQ is a common base आणि PQB and PQC because segment PQ is parallel to segment BC. अशा पद्धतीने तुम्ही त्याला म्हणू शकतात. अशा तीनही केसेस मी तुम्हाला इथे छानपैकी समजावून सांगितले. म्हणजे तुम्हाला बीपीटी थेरम जे आहे तर तीन स्टेपमध्ये तुम्हाला इथे पूर्ण करायचं आहे. मग आता त्यांचा बेस पण सेम आहे, त्यांची हाईट्स पण सेम आहे. मग आपण म्हणू शकतो PQB is equal to PQC. त्यांचा ज्यांचा बेस सेम असतो त्यांची हाईट सेम असते. तुम्हाला सांगितलं A1 upon A2 is equal to 1:1, म्हणजेच 1:1 is equal to 1, म्हणजे A1 is equal to A2 is equal to 1. Therefore A1 हा A2 तिकडे गेल्यानंतर काय झालं? A2. म्हणजे ज्यावेळेस ज्यांचे बेस आणि हाईट सेम असते त्यांचा एरिया पण काय असतो? सेम असतो. म्हणून या दोन्ही ट्रायंगलचा काय आलेला आहे इथे? एरिया पण सेम आलेला आहे. तो आपण इक्वेशन नंबर 3 मध्ये म्हणू शकतो. मग आता इक्वेशन नंबर 1, 2 आणि 3 हे समोरासमोर घ्यायचं. याच्याऐवजी आपण ह्या PQB च्या ऐवजी आपण PQB टाकूया आणि ह्या PQC च्या ऐवजी आपण ह्या PQC च्या ऐवजी आपण जर वाटलं PQB टाकूया, PQB टाकूया. टाकलं मग आलं का APQ APQ same आलं, PQB PQB same आलं. मग इक्वेशन नंबर 1, 2, 3 नुसार आपण म्हणू शकतो, आपल्या मनाने करू शकतो. तुम्हाला जर वाटलं की टीचर मला ह्या PQB च्या ऐवजी मला PQC टाकायचं, येस टाकू शकतो. या PQB च्या ऐवजी मला PQC टाकायचं, येस टाकू शकतो. मग दोन्ही सेम आलं ना, APQ upon PQC, APQ upon PQC. मग 1:1, 1:1, दोघांचा हे कॅन्सल, हे कॅन्सल, हे कॅन्सल, हे कॅन्सल, 1:1 रेशो आलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही मग म्हणू शकतात, काय म्हणू शकतात? इक्वेशन नंबर 1 आणि 2, 1, 2, 3 नुसार म्हणू शकतात AP upon PB is equal to AQ upon QC. म्हणजे जे आपल्याला त्यांनी प्रूफ करायला सांगितलं होतं, जे त्यांनी आपल्याला प्रूफ करायला सांगितलं होतं, काय प्रूफ करायला सांगितलं होतं आठवतंय तुम्हाला? हे बघा, हे प्रूफ करायला सांगितलं होतं त्यांनी आपल्याला, हे प्रूफ करायला सांगितलं होतं काय? AP upon PB is equal to, म्हणजेच काय रे, लक्षात येते तुमच्या? लक्षात येते बघा, AP upon PB is equal to AQ upon QC. हे आपलं इथे प्रूफ झालेलं आहे, हे आपलं प्रूफ झालेलं आहे बीपीटी थेरम. एवढं सिंपल आहे. बीपीटी थेरम कोणासाठी असतं? बीपीटी थेरम एका ट्रायंगलसाठी असतं, ट्रायंगलसाठी. आता सगळ्यात पहिले तुम्हाला पेपरला थेरम जर आलं, पेपरला, बोर्डाच्या पेपरला बऱ्याच जादा आलेलं आहे, थेरम पाठ करायची गरज आहे का? थेरम ऑलरेडी पेपरमध्ये तुम्हाला तशाच पद्धतीने दिले. ही लाईन पेपरमध्ये दिलेली असो, म्हणजे दिलेली असते, 100% दिलेली असते. मग पेपरमध्ये ज्यावेळेस तुम्हाला 4 मार्काला किंवा 5 मार्काला थेरम, ही लाईन परत लिहून काढायची आहे. That is the if line parallel to the side of a triangle intersect the remaining sides in the two distinct point, then the line divide the sides in the same proportion. याला सेम प्रपोर्शन मध्ये डिवाइड करते. त्याच्यानंतर डायग्राम काढणं सोपं आहे. एक ट्रायंगल काढायचं, त्याला ABC नाव द्यायचं.
इथे एक लाईन काढायची, PQ नाव द्यायचं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे कन्स्ट्रक्शन आहे, कन्स्ट्रक्शन काय करायचं, असं डॉट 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 लाईनने काढायचं आहे, काढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय सांगितलं, पहिले हा ट्रायंगल घ्यायचा, हा ट्रायंगल घ्यायचा आणि हा ट्रायंगल घ्यायचा आहे आणि त्याच्या बेसचा AP upon PB, हे ट्रायंगल घेतले बघा, हे ट्रायंगल घेतले, AP PB हा इक्वल हाईट्स, इक्वल हाईट आहे म्हणून त्याचा तो रेशो घेतला. त्याच्यानंतर दुसऱ्या केसमध्ये काय करायचं, दुसऱ्या केसमध्ये परत हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल घ्यायचा, याचा रेशो घ्यायचा AQ upon QC, कारण दोघांच्या काय आहे तुमच्या इथे हाईट सेम आहे. हाईट सेम आल्यानंतर पहिली केस समजली तुम्हाला, दुसरी केस समजली, तिसऱ्या केसमध्ये परत मी काय सांगितलं, असा ट्रायंगल आहे तुमचा, ही त्यांची पॅरलल लाईन्स आहे, इथे आपण काय केलं, हे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. मग तिसऱ्या केसमध्ये काय सांगितलं मी तुम्हाला, तिसऱ्या केसमध्ये हा ट्रायंगल घ्यायला लावला आणि हा ट्रायंगल घ्यायला लावला. मग याच्यामध्ये काय आली तुमची PQ आणि ही BC आणि ही, मग याच्यामध्ये हे काय आलं सेम सेम, या दोघांचा बेस काय आला सेम, आणि दोन पॅरलल लाईन असेल, दोन पॅरलल लाईन असेल तर त्यांची हाईट पण काय असते तुमची सेम असते, म्हणून PQB आणि PQC यांची हाईट पण सेम आहे आणि त्याचा बेस पण सेम आहे. मग याच्यावरून तुम्ही म्हणू शकता PQB आणि PQC equal आहे, म्हणून इक्वेशन नंबर 1, 2, 3 नुसार तुम्ही दोघंही इक्वल टाकून आपलं जे प्रूफ आहे ते आपल्याला इथे मिळालेलं आहे. हे झालं तुमचं BPT theorem. आता ह्या BPT थेरमचं परत कॉन्व्हर्स पण आहे. आता कॉन्व्हर्समध्ये BPT थेरमचं काय असतं, सिंपल घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही आतापर्यंतचे बोर्डाचे पेपर बघा, आतापर्यंत जे आहे ते कॉन्व्हर्स जे आहे ते कॉन्व्हर्स तुम्हाला इथे विचारलेलं नाहीये, पण ते कॉन्व्हर्स तुम्हाला लक्षात ठेवायचंय, कारण की कॉन्व्हर्सवरती प्रश्न मात्र विचारले गेलेले आहे, त्याच्यामुळे कॉन्व्हर्स लक्षात ठेवायचं आहे. मग आता लक्षात ठेवायचं की वरती जे गिवन आहे, वरची तुमचे जे बघा ह्या याचं जे गिवन आहे इन ट्रायंगल ABC, हे याचं जे गिवन आहे ते याचं प्रूफ बनणार आहे. याचं जे गिवन आहे कॉन्व्हर्समध्ये ह्याचं जे गिवन आहे ते याचं प्रूफ बनणार आहे आणि याचं प्रूफ जे आहे ते त्याचं गिवन बनणार आहे. कशामध्ये, कॉन्व्हर्समध्ये. हे तुमचं converse. If a line divides any two sides of a triangle in the same ratio then the line is parallel to the third line. म्हणजे लक्षात घ्या, समजून घ्या, छान खूप इंटरेस्टिंग आहे हे कॉन्व्हर्स पण, छानपैकी नीट समजून घ्या. आता या कॉन्व्हर्समध्ये काय करतं म्हणतात की ते एक ट्रायंगल आहे. ठीक आहे, ठीक आहे, काय म्हणतात, एक तुमचा काय आहे इथे ट्रायंगल आहे. If a line divides any two sides of a triangle in the same ratio, एक ट्रायंगल आहे त्याच्यामध्ये एक लाईन आहे ती पॅरलल आहे असं म्हणते का मी? नाही, त्यांनी म्हटलं एक ट्रायंगल आहे, त्या ट्रायंगलचं नाव आपण नेहमीप्रमाणे ABC घेऊया आणि एक कुठलीही लाईन त्या ट्रायंगलला काय करते, डिव्हाइड करत असते दोन सेम रेशोमध्ये. एक लाईन आहे ती काय करते, याला सेम रेशोमध्ये काय करते, डिव्हाइड करते. Then the line is parallel to the third line. मग आपण म्हणू शकतो जर ती त्यांना सारख्या रेशोमध्ये डिव्हाइड करते तर ही लाईन ह्या लाईनला पॅरलल आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे मगाशी आपण बीपीटी थेरम मध्ये काय म्हटलं होतं, बीपीटी थेरम मध्ये आपण असं म्हटलं होतं की एक ट्रायंगल आहे, त्याला ही पॅरलल लाईन आहे. जर ती लाईन पॅरलल असेल तर ती त्याला इक्वल रेशोमध्ये डिवाइड करते. इथं तसं नाही म्हणत, इथे त्याच्या उलट म्हणतो की एक ट्रायंगलला जर एक लाईन सेम रेशोमध्ये डिवाइड करत असेल तर ती लाईन त्याच्या काय आहे? पॅरलल आहे. म्हणजे अशा पद्धतीने उलट दिलेलं आहे. याचं प्रूफ त्याचं गिवन असणार आहे, त्याचं गिवन याचं प्रूफ असणार आहे. सो हे थेरम आहे आणि त्याचा कॉन्व्हर्स आहे. If a line divides any two sides of a triangle in the same ratio, काय करते? सेम रेशोमध्ये डिवाइड करते, then the line is parallel to the third side. मग ही लाईन जी आहे ती थर्ड साईडला पॅरलल आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, आणि मग आपलं शेवटी काय येणार आहे? AP is equal to, हेच आपलं AP is equal to PB आणि AQ is equal to QC. हे आपण शेवटी प्रूफ केल्यानंतर आपल्याला आपण म्हणू शकतो line L is parallel to segment BC. ठीक आहे, बीपीटी थेरम क्लिअर सगळ्यांना? बीपीटी थेरममध्ये बऱ्याच जणांना अडचणी असतात, पण खूप सुंदर छानसं हे बीपीटी थेरम आहे. कसं लिहायचं काय तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. पहिल्या केसमध्ये ही डायग्राम काढा, या डायग्रामवरून तुम्हाला गिव्हन लिहिता येईल, त्याच्यानंतर प्रूफ लिहिता येईल, कन्स्ट्रक्शन लिहिता येईल. प्रूफमध्ये तुम्हाला पहिले हा ट्रायंगलची पेअर सांगितली, त्याचा बेसचा रेशो घ्यायचा, दुसऱ्या ट्रायंगलची पेअर त्याचा बेसचा रेशो घ्यायचा, त्याच्यानंतर हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल सेम सेम नाही, मग हे सेम सेम दाखवण्यासाठी काय करू शकतो? याचा आणि याचा बेस सेम आहे, याची आणि याची हाईट सेम आहे, म्हणून आपण हे दोन्ही ट्रायंगल सेम सेम करू शकतो आणि दोघंही जे रेशो आहे ते सेम आहे, इक्वेशन नंबर 1, 2, 3 नुसार म्हणू शकतो आणि आपलं हे प्रूफ झालेलं आहे. आणि कॉन्व्हर्स ऑफ बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरममध्ये उलटं करायचं आहे फक्त, त्याच्यामध्ये ते इक्वल रेशो असतं, पण इथे काय असतं की एक ट्रायंगल आहे त्याला एक लाईन इक्वल रेशोमध्ये डिव्हाइड करते, तर ती त्या लाईन त्याला पॅरलल आहे हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. सो हे होतं इम्पॉर्टंट बीपीटी थेरम, म्हणजेच प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, म्हणजेच बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम. क्लिअर सगळ्यांना? ओके, समजलं असेल तर सांगा मला तसं.